श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. करून पाहावी स्वामी सेवा काहीच आशा नसताना, करून पाहावी स्वामी सेवा काहीच आशा नसताना, चिमूटभर मागितलं तर स्वामी ओंजळभर देतील काही शिल्लक नसताना. चिमूटभर मागितलं तर स्वामी ओंजळभर देतील काही शिल्लक नसताना. म्हणून कधीच निराश होऊ नका आणि स्वतःला कधीच एकटं समजू नका. कधीच घाबरू नका, निराश होऊ नका, एकटं समजू नका. स्वामी सोबत असताना, स्वामी सोबत असताना. स्वामी भक्त, बऱ्याचदा आपण जेव्हा स्वामी मार्गात नसतो, आजूबाजूला अनेक नाती, अनेक गो गोटावळ्या असतात, मित्रपरिवार असतात असतात पण तरीही एखादी परिस्थिती अशी येते ना, त्या वेळेमध्ये आपल्याला एकटापणा जाणवतो की अरे सगळे असूनही आ नाही आपल्यासाठी कोणीच नाही, आपलं असं हक्काचं कोणीच नाही. पण जेव्हा आपण स्वामी असं हक्काचं कोणीच नाही, पण जेव्हा आपण स्वामी मार्गात येतो, स्वामीशी एकरूप होऊन जातो, तेव्हा मात्र आपल्याला एकटेपणा जाणवत नाही. कारण स्वामी आपल्या भा अवतीभोवती सतत त्या वाऱ्याप्रमाणे, त्या हव्याप्रमाणे फिरत असतात. आणि म्हणूनच स्वामी मार्गात आल्यानंतर एकटापणा आपल्याला कधीच ह हरव हरवू शकत नाही. स्वामी भक्त, आजचा संदेश ऐकण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका, कारण प्रत्येक व्हिडिओला आपल्याला नवीन काही शिकवत असतो. स्वामी भक्त, स्वामी नामातच अफाट शक्ती आहे. तहानलेला व्यक्ती जेव्हा स्वामींच्या थेंबाचा अपेक्षा करतो ना, तेव्हा स्वामी त्याला पाण्याने भरलेला कुंभ महासागरही देतात. आपल्या पदरात जितकंच येतात जितकंच आपल्या पात्राचं आकारमान असतं. म्हणूनच आपल्याला आपल्या पात्राचं आकारमान वाढवायचं आहे, त्यावर काम करायचं आहे. आता हे काम कसं करायचं बरं? त्यासाठी आपली भक्ती, आपली श्रद्धा खूप महत्त्वाची ठरते, ठरत असते. भक्ती, श्रद्धा या दोन शब्द शक्ती शक्ती आपल्याकडे असतात आणि या दोन शक्तीचा वापर करून आपण आपलं पात्र मोठं करू शकतो. म्हणजे स्वामी आपल्याला काहीतरी देऊ पाहतील तेव्हा आपली ओंजळ कमी पडणार पड पडणार नाही, आपलं पात्र कमी प पडणार नाही. आणि जेव्हा आपण अगदी मनापासून भक्ती श्रद्धा ठेवण्याचं काम करतो ते किंवा इच्छा जरी मनात ठेवतो ठेवतो ना, तेव्हा स्वामी स्वतः आपल्याला मदत करत असतात आणि स्वतःला स्वामींचं आपल्याकडून स्वतः स्वामी आपल्याकडून ती सेवा करून घेत असतात. तुमचाही असा आणि तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ आवर्जून लिहा. तर चला जाणून घेऊया स्वामी आपल्या भक्तांना व्हिडिओच्या माध्यमातून भक्तांना काय सांग संदेश देत आहे. स्वामी आपल्या भक्तांना सांगतात, अरे नाती गोती भरपूर असायला हवी तुला, पण नात्याला गोतीत आणणारे एकही नातं नसावं. आणि जेव्हा तुझ्या आजूबाजूला अशी गोत्यात आणणारी नाती असतात तेव्हा तुझ्या सगळ्या बाजूनी एकटा पडतो, तेव्हा मात्र तुला असं वाटतं की जगात माझं असं कोणीच नाही. पण लक्षात ठेव, अशा वेळेस अशा वेळेस जीव तेव तेव्हा तुझ्या सगळ्या बाजूने एकटा पडतो तेव्हा मात्र तुला असं वाटतं की जगात असं माझं असं कोणीच नाही. पण लक्षात ठेव, अशा वेळेस जीवन जगण्यासाठी तुला दोनच गोष्टी बळ देऊ शकतात, ते म्हणजे स्वामी नाम, स्वामींवर ठेवलेला विश्वास आणि तुझ्या मनातील दृढ निश्चय आणि ध्यास. दृढ निश्चय आणि ध्यास. चार लोकांनी तुझी साथ सोडली म्हणून काय जगणं सोडायचं नसतं. स्वामी आणि स्वामींचं लेकरा लेक स्वामी स्वामींचं लेक लेकरू लेकराचं नातं सगळ्यात घट्ट असतं. अरे चार लोकांनी साथ सोडली म्हणून जगणं सोडायचं ना नसतं. स्वामी आणि स्वामींच्या लेकराचं नातं सगळ्यात घट्ट असतं. चांगलं वागूनही जर लोक तुला चुकीचं समजत असतील तर दोष दोष तुझा नाही रे, त्यांचा आहे. कदाचित तुला ओळखावं इतकी त्यांची पात्रता न त्यांच्या म्हणून त्यांच्यात नसेल. म्हणून अशा लोकांचा विचार तू करू नकोस. वेळ निघून गेल्या गेल्यावर सुचलेला विचार आणि पिके जळून गेल्यावर पडलेला पाऊस याची किंमत सारखीच असते. म्हणूनच वेळ असेपर्यंत त्या वेळेची किंमत कर आणि सा संधीचं सोनं कर. कोणतीही सेवा निष्फळ ठरत नाही हे मात्र लक्षात घे. अरे तू केलेली निष्फळ ठरत निष्फळ ठरत नाही आणि ठरणारही नाही. योग्य वेळेस त्या त्याच फळ त्याचं फळ तुला नक्कीच मिळणार. फक्त तितका तुझ्याकडे संयम असायला हवा. अरे स्वतःला इतका त्रास करून घेऊ नकोस. तू एकटा नाहीस, आम्ही नेहमी तुझ्या सोबत आहोत. तू काळजी करू नकोस. अरे आयुष्य आयुष्य म्हटलं की सुखामा सुखामागे थोडं दुःख हे येणारच आहे आणि जर तुझ्या वाटेला दुःखच आलं नाही तर सुखाची किंमत तुला कशी कर कळणार रे? म्हणून सुख आणि दुःख हे येणारच आहे, प्रत्येकाच्या वाटेला येणारच आहे. परंतु जसा सुखाचा आनंदाने सुखाचा आनंदाने स्वीकार करतो तसंच दुःखाचाही देखील थोडंसं सोसून बघ, कारण ते दुःख सोसण्याची ताकद आम्ही तुला देणार आहोत. म्हणून तू त्या दुःखाची देखील पर्वा करू नकोस. अरे तुझ्या आयुष्यात हजारो संकटे जरी आली तरी नको होऊ तू उदास. तुझ्या आयुष्यात हजारो संकटे जरी आली तरीही नको होऊ तू उदास. मी आहे सदैव तुझ्या आसपास, मी आहे सदैव तुझ्या आसपास. सदैव एक मंत्र जपत राहा मनी, सदैव एक मन मंत्र जपत राहा मनी, अशक्यही शक्य करतील स्वामी, अशक्यही शक्य करतील स्वामी. स्वामी अरे अरे तोंडावर तिरस्कार करणारी लोक परवडतात, पण आपल्या प आपल्यापणाचा दिखावा करणारी लोक जास्त घातक ठरत असतात. म्हणून अशा लोकांपासून सावध राहायला शिक. आणि म्हणूनच विश्वास ठेवताना प्रत्येकावर अगदी डोळे झाकून विश्वास ठेवण्यात कधीही घाई करू नकोस, कारण तू केलेली घाई तुला एक दिवस गोत्यात आणल्याशिवाय राहणार नाही. म्हणून विश्वास ठेवावा, आवर्जून ठेवावा, परंतु विश्वास आपण कोणावर कोणावर ठेवत आहेत हे देखील एकदा तपासून पाहायला हवं. अरे स्वप्न पाहणारे डोळे तुझे असले तरीही त्या स्वप्नांना आकार देणारे आम्हीच आहोत. स्वप्न पाहणारे डोळे तुझे असले तरीही त्या स्वप्नांना आकार देणारे आम्हीच आहोत. जग काय म्हणतंय यापेक्षा मन काय सांगतंय हे जास्त महत्त्वाचं असतं. आणि म्हणूनच आमच्यासमोर तुझं सगळं दुःख व्यक्त कर आणि विश्वासाने आमच्याकडे बघ, कारण तुझी दुःखाची दखल आमच्या दरबारात घेतली जाते, दखल आमच्या दरबारात घेतली जाते. भक्तांना अशा वेळेस आम्ही एकच सांगतो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, तुम्हाला ही एक अनुभव आला असेल. आपली दुःख, आपला त्रास इतरांना सांगायला जातो ना, मग भलेही भलेही ते आपल्या कितीही कितीही जवळचे असू द्या, पण हळूहळू त्यांना या गोष्टीचा त्रास होऊ लागतो. आपलं दुःख आपलं दुःख कोणीही कोणीही ऐकायला तयार नसतं. म्हणूनच अशा जगासमोर आपल्या व्यथा मांडण्यापेक्षा स्वामींसमोर मांडल्या तर स्वामी नक्कीच आपल्या दुःखाची दखल घेतात आणि न्याय त्या दुःखातून सावरण्यासाठी आपल्याला मदत देखील करतात. म्हणून स्वामी आपल्याकडे आहे तर आपण खूप भाग्यवान आहोत आणि हे भाग्य स्वतः स्वामींनी आपल्याला दिलं आहे. त्यामुळे स्वामींचं जेवढे आभार मानावे ते तितके कमी आहे. स्वामी भक्त हो, संदेश कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा, कळवा. असे असेच नवनवीन स्वामी संदेश ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करेन करा. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. धन्यवाद.